तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांनी दिल्या उमेश दादा पाटील यांना मनःपूर्वक शुभेच्छा. आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील अनेक दिग्गजांनी सावली बंगला येथे उपस्थित राहत केला उमेदवारा उमेश दादा पाटील यांचा वाढदिवस साजरा. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेश प्रवक्ते, मोहोळ तालुक्याची मुलुख मैदानी तोफ असे संबोधले जाणारे उमेशदादा पाटील यांचा वाढदिवस काल दिनांक 24 रोजी मोहोळ तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी दिवसभर मोहोळ येथील सावली बंगला या निवासस्थानी दिवसभर थांबून उमेश पाटील यांनी सोलापूर जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांकडून शुभेच्छांचा स्वीकार केला. विविध सामाजिक संघटनांचे सर्व पदाधिकारी, मोहोळ तालुका बार असोसिएशन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा डॉक्टर सेल, याचबरोबर मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे अनेक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, शिंदे सेनेचे अनेक दिग्गज पदाधिकारी, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज पदाधिकाऱ्यांबरोबरच अनेक मातब्बर मंडळींनी यावेळी उमेश पाटील यांना भरभरून दीर्घायुष्य लाभण्यासाठी मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी माळशिरस विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार उत्तमराव जानकर याचबरोबर शिवसेना शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चवरे, भीमा कारखान्याचे संचालक दादासाहेब शिंदे व शेतकरी संघटनांचे सर्व पदाधिकारी याप्रसंगी मोठ्या संख्येने दिवसभर उपस्थित होते. सामाजिक क्षेत्राबरोबरच राजकीय क्षेत्रात आपल्या व्यक्तिमत्वाचा धारधार ठसा उमटवलेले राष्ट्रवादीचे माजी प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच मोहोळ विधानसभा मतदारसंघांमध्ये विद्यमान आमदार राजू खरे यांना निवडून आणण्यामध्ये मोठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. याचबरोबर त्यांनी प्रस्थापित मोहोळ तालुक्यातील नेते मंडळी विरोधात मागील 5 ते 6 वर्षांपासून सातत्याने विरोधाची भूमिका घेत लढाई लढवल्यामुळे उमेश पाटील यांच्या लोकप्रियतेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे यावेळी दिसून आले. मोहोळ तालुक्यातील अप्पा तहसील कार्यालय याचबरोबर सब रजिस्टर ऑफिस व जनावरांचा बाजार प्रस्थापित नेते मंडळींनी त्यांच्या गावी नेल्यामुळे उमेश पाटील यांनी मागील 5 वर्षापासून या प्रस्तावित नेते मंडळींच्या विरोधात मोठ्या प्रमाणात रान उठवले होते. त्याचा फायदा मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार राजू खरे यांना झाला असून आमदार राजू खरे यांच्या विजयामध्ये उमेशदादा पाटील यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. अनगरकर पाटील यांच्या विरोधामध्ये सातत्याने समाज माध्यमांमध्ये व प्रसारमाध्यमांमध्ये टोकाची भूमिका घेऊन त्यांच्या विरोधात मोठी राजकीय भूमिका बजावल्यामुळे आज मी तिला तरी उमेश दादा पाटील व त्यांच्या सर्व टीमचा नावलौकिक संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चर्चेत असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुकांमध्ये उमेश दादा पाटील यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार असून काही दिवसांवर आलेल्या या निवडणुकामुळे काल दिवसभरात याच विषयावर सर्व उमेदवार पाटील समर्थकांमध्ये चर्चा रंगल्याचे पाहायला मिळाले.